मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या आपल्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. मित्रांनो, लाडकी बहीण योजना सुरू होऊन जवळपास एक वर्ष झाला, मात्र या एका वर्षातच ही योजना अनेक वादामध्ये अडकलेली दिसून येते आणि काही धक्कादायक बाबी समोर येत आहे. सर्वप्रथम ही योजना फक्त महिलांसाठीच होती, पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे 14,292 पुरुषांनाही या योजनेचा लाभ घेतला आहे. तुम्हाला हे ऐकून धक्का बसेल, पण सरकारने आतापर्यंत या पुरुषांना 21 कोटी रुपये वाटून टाकले आहेत. लाडकी बहीण योजनेचा अजून एक नवा प्रकार समोर आला आहे. नियमानुसार 65 वर्षावरील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही असा स्पष्ट सांगितला होता, पण तरीही 2,50,000हून अधिक महिलांनी ज्या 65 वर्षापेक्षा अधिक वयाच्या होत्या त्यांना या योजनेचा लाभ घेतला आणि त्यामध्ये सरकारने 431 कोटी रुपयाहून अधिक रक्कम वितरित केली आहे. इतकंच नाही तर नियम असा आहे की एका कुटुंबातील फक्त 2 महिलांनाच या योजनेचा लाभ मिळू शकतो, पण इथेही नियमाचे उल्लंघन झाला. सुमारे 8 लाख महिलांनी म्हणजे एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे. जर हे सर्व गैरप्रकार थांबले गेले आणि अपात्र लाभार्थ्यांचे वितरण थांबले गेले तर सरकारला दरवर्षी 520 कोटी रुपयांची बचत होऊ शकते. तर तुम्हाला काय वाटतं, या अपात्र पुरुषांच्या आणि नियमाच्या उल्लंघन करणारा महिलांचा लाभ बंद करायला हवा का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्कीच लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.